हॅलो फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर आता तुम्ही बघत आहात की आम्ही चाललो आहे फर्स्ट टाइम बाईक राईड शिर्डीला. तर इथे आम्ही निघालो होतो. त्याच्यानंतर आम्ही एकीकडे स्टॉप घेतला, तिथे आम्ही मस्तपैकी चहा पियालो गरमागरम. सकाळी सकाळी नाश्ता करायची अजिबात इच्छा नव्हती. त्याच्यानंतर बाईकवर फर्स्ट टाइम जाताना विपुलला असं वाटलं होतं की मला बराचसा त्रास होईल, बॅक पेन आहे म्हणून. तर साईबाबांच्या कृपेने मला तसा काहीच त्रास झाला नाही. त्याच्यानंतर आम्ही पोचलो जव्हार घाटला. तर इथे बघू शकता जव्हार घाटला झिगझॅग रोड, सकाळी प्रचंड थंडी होती, त्याच्यामुळे आम्ही त्याची आधीच तयारी करून गेलेलो. हँड ग्लव्ज घातले होते, कॅब, स्वेट शर्ट किंवा अनेक अशा गोष्टी घेऊन गेले होतो की जेणेकरून त्रास नाही झाला पाहिजे. नंतर परत जव्हारनंतर एका ठिकाणी आम्ही थांबलो, कारण थांबत थांबत गेलो का जास्त त्रास नाही व्हायला पाहिजे म्हणून. त्याच्यानंतर इथे बघा असं झिगझॅग रोड आणि हे वातावरण बघून खूप छान वाटलं मला. आणि माझ्या लाईफची फर्स्ट बाईक राईड होती ही एवढ्या लॉंग टूरची. तर मी फर्स्ट टाइम गेले. आता आमचा ट्रॅव्हल तुम्ही बोलाल कुठून ते कुठपर्यंत, तर आमचा ट्रॅव्हल होता बोईसर टू शिर्डीपर्यंतचा. खूप छान असं क्लायमेट होतं आणि खूप म्हणजे खूपच भारी वाटत होतं. त्याच्यानंतर आम्ही पोचलो त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरला मला वाटलं शूट करून घ्यावं, कारण झिगझॅग रोड जो आहे ना गाईस, तर तिथे शूट करणं इम्पॉसिबल असतं. मोबाईल व्हायब्रेशन होतं किंवा आपल्या हँड व्हायब्रेशनमुळे ते शक्य नसतं. त्याच्यानंतर इथे मस्तपैकी झिगझॅगमध्ये थोडेसे चक्करसुद्धा येत होते, बट मी बोलली जय ओम साईराम, असं काही त्रास नाही झाला पाहिजे. फायनली साईबाबांनी बोलवलं होतं. शेवटी हेच असतं की शिर्डीला जो जातो ज्याला साईबाबा बोलवतात. एक डायलॉग आहे, शिर्डी वही जाता है जिन्हें साई बुलाते है. तर आमची वेळ आली होती शिर्डीला जायची. बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे ऑलमोस्ट 1 इयर नंतर आम्ही शिर्डीला चाललो होतो. डिसाईड केलं होतं बाईक राईड करायचं, त्याच्यामुळे घेतला एक्सपिरियन्स, खूप छान वाटत होतं. हा आहे सगळा व्ह्यू जो तुमच्यासाठी शूट करून घेतला मी. तर वाट कसली बघताय, आताच सबस्क्राईब करून टाका असेच काही छान ट्रॅव्हल व्लॉगसाठी किंवा डेली रुटीन आणि बरंच काही क्रिएटिव्ह गोष्टीसाठी. त्याच्यानंतर घाट संपल्यानंतर आम्ही मस्त थांबलो. तिथे विपुलला त्याची फेवरेट कोल्ड्रिंक पियाची जाम इच्छा होती, त्यामुळे तो पित होता. मी तर नाही घेतलं, कारण मला थंडी खूपच जास्त लागत होती, मला गरमागरम चहाची गरज होती. त्याच्यानंतर फायनली पोचलो त्र्यंबकेश्वरच्या घाटावरती. तर इथे बघा असे क्लाउड्स, एवढी थंडी होती की ते दिसतच नव्हतं. मग बरंच असं रस्ता किती सुंदर वाटत होतं आणि काय बोलायचं, तुम्ही पण कधीतरी ट्राय करा त्र्यंबकेश्वर घाट. त्याच्यानंतर आम्ही पोचलो शिर्डीच्या रोडवरती. तुम्हाला माहितीच असेल नवीन रोड बनला आहे तिथे, नाशिक शिर्डी रोड. खूप म्हणजे खूप सोपं झालं आहे त्याच्यामुळे आपलं ट्रॅव्हल. प्रत्येक ठिकाणी म्हणजे बोलतात ना, जे लोक पदयात्रेला जातात किंवा आपण जे ट्रॅव्हल करतोय, पदयात्रांसाठी दुसरी साईड दिलेली आहे जायची, किंवा जे गाड्यांनी जातात ते या साईडनी. म्हणजे अनेक अशा गोष्टी चांगल्या आपल्या गव्हर्मेंटने केलेल्या आहेत. आणि इथे पोचलो आम्ही रेस्टॉरंटला, म्हणजे जिथे आम्ही स्टे करणार होतो. साई कृपा म्हणून आहे, आपल्या टेम्पलच्या शेजारीच आहे. आम्ही नेहमी शिर्डीला आल्यावर आम्ही इथेच स्टे करतो. इथे साईबाबांची अशी सुंदरशी
आम्ही आलो साईबाबांच्या इथे दर्शन घेऊन, तिथे कॅमेरा अलाउड नव्हता. सो आता मी तुम्हाला दाखवते माझं रूम जे आम्ही इथे घेतलेलं आहे, साई कृपा करून आहे तिकडेच, म्हणजे शिर्डी मंदिराच्या शेजारीच आहे. ते पसारा पडला, जरा इग्नोर करा. इथे कपडे लावले आहेत. हा रूम आहे, सो छोटासा रूम. तर आता आम्ही छान असं दर्शन झालेलं आहे. सो शिर्डीचा व्लॉग लवकरच अपलोड होईल आणि तर सबस्क्राईब करा. तर चला.
तर दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही डिनरला जाणार होतो आणि तुम्हाला माहितीच असेल शिर्डीमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मला शूट करायला काही जमलं नव्हतं. विपुल काढत होता इथे गाडी, विपुलने काढली गाडी. त्याच्यानंतर फायनली आम्ही गेलो तिथे व्यवस्थित एका रेस्टॉरंटमध्ये, तिथे व्यवस्थित आम्ही डिनर करून घेतलं. दर्शन झालं होतं त्याच्यामुळे नॉनव्हेज खाऊ शकतो आम्ही, तर आम्ही नॉनव्हेज खाल्लं. त्याच्यानंतर मी फोटोशूट केला जाऊन शिर्डीमध्ये, I love you Saibaba इथे शूट केलं मी. त्याच्यानंतर इथे बघू शकता रात्रीचे वाजले होते 10 आणि खूप छान वाटत होतं शिर्डीमध्ये. दर्शन तर त्यावेळेला बंद होऊन जातं, आमचं दर्शन तर खूप छान झालं होतं. तर इकडे बघू शकता की इथे सगळी दुकानं आहेत जिथे इयरिंग्स, धागा, वॉच, अनेक अशा कॉस्मेटिकपासून ते अनेक अशा गोष्टी लागल्यापासून आपल्याला मिळतात, जे गोष्टी लागतात आपल्याला.
इथून स्टार्ट करतो.
आणि खूप असं छान क्रिएटिव्ह असतात, तर आपल्याला वाटतंच आपण घ्यावं. त्याच्यानंतर पेढा, लाडू जे पाहिजे ते इथे अवेलेबल असतं. मेन म्हणजे शिर्डीला आलं म्हटल्यावर हा कंदी पेढा आणि लाडू हे तर माझं खूप फेवरेट आहे, हे प्रत्येकाचंच असेल. त्याच्यानंतर इथे आम्ही तुम्ही बघू शकता आम्ही सगळं शूट केलं. वेळ होती रात्रीचे 10:30 वाजले होते, खूप थंडी होती आणि खूप छानसुद्धा वाटत होतं. तर इकडे सगळी दुकानं मस्तपैकी. इथे बघा साईबाबांचे मस्त आयडल्स होते, किती सुंदर. आणि इथे बघू शकता द्वारकामाई, द्वारकामाईच्या इकडे शूट करत होते. नंतर जसं म्हणायला गेलं तर शिर्डीमध्ये तुम्ही बघू शकता जे कुत्रे आहेत ना ते एवढे म्हणजे एवढे गोंडस आहेत ना आणि हेल्दी फर्स्ट ऑफ ऑल, आणि एवढं शांत डॉग्स मी कुठेच नाही पाहिले. हे द्वारकामाईचं दर्शन आहे, तुम्ही घेऊ शकता. आमचं दर्शन झालेलं होतं आणि ते मस्तपैकी हे हेल्दी डॉगीज झोपले होते, क्युटी पाय. खूप हे वाटतं की साईबाबांच्या दरबारीमध्ये या कुत्र्यांना कधीच हकलवलं जात नाही. सो होप तुम्ही सुद्धा तसं करा, त्यांना प्रेम करा. सो आम्ही निघालो मस्तपैकी रूमवर जाण्यासाठी.
सगळ्यात आम्ही गेलो, निघालो. त्याच्यानंतर आम्ही गेलो इकडे डिनर करायला. डिनर करायला एक हॉटेल आहे तिकडे, त्याचं नाव आता मला लक्षात नाही आहे. तिथे मी शूट तर काही केलं नाही जास्त. हे बघा साईबाबांचा इकडचा व्ह्यू. नंतर आम्ही पोचलो डिनर करायला. हा माझा हँडसम नवरा, हा तिकडचा व्ह्यू. आणि ऑर्डर केली होती चिकन तंदुरी. आणि इथे तुम्ही बघू शकता, हा हॉटेलचं नाव होतं तंदुरी नाईट्स.
सो
नक्कीच व्हिजिट करा, खूप छान. मग त्याच्यानंतर पोचलो मी परत एकदा शिर्डीला, फोटोशूट केला.
गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझं सेकंड डे शिर्डीच्या चॅनल ब्लॉगमध्ये.
त्याच्या
सो असं आहे की खूप जास्त म्हणजे आम्ही उठलो सकाळी लवकर निघायचं आहे म्हणून, तर बघितलं नळाला एवढं गार पाणी होतं की हिंमतच होई नव्हती करायची आंघोळ. सो आता बघू गरम पाणी येतं का नाही, तर आपल्याला लवकरच निघायचं आहे कारण घरीसुद्धा पोचायचं आहे आपल्याला. पुन्हा मग रस्त्यात ते घाट वगैरे लागतात आणि आपण बाईक राईडवरती फर्स्ट टाईम आलेलो आहे, त्याच्यामुळे सेफ्टीसाठी आपण प्रॉपर आपली जर्नी कंप्लीट झाली पाहिजे.
फायनली गरम पाणी मिळालं आणि इथे मी फायनली रेडी झाले होते.
सो स्टे ट्यून, काय व्ह्यू असेल तर नक्कीच शेअर करणार आहे.
हा आहे माझा लुक. कॅब बिब गरम तर खूप होत होता आंघोळ झाल्यानंतर.
जय साईराम.
इथे बॅग पॅक केली. हे आम्ही हॉटेलमधून निघतच होतो. त्याच्यानंतर तिकडचा व्ह्यू घेतला मी. नंतर विपुल गाडी पुसत होता. त्याच्यानंतर हा आहे तिकडचा व्ह्यू. सो साईकृपा इथे तुम्ही नक्कीच स्टे करा, खूप छान सोयी असते आणि आपल्या मंदिराच्या शेजारीच असतं, त्याच्यामुळे खूप म्हणजे सोपं पडतं आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता हॉटेल साईकृपा खूप छान आहे, नक्की व्हिजिट करा. त्याच्यानंतर आम्ही दोघं निघालो इकडून. त्याच्यानंतर विपुलला पप्पांसाठी घ्यायचे होते कंदी पेढे, त्या दिवशी रात्री आम्ही नाही घेतले होते. तर पप्पांचा फोन आला होता, तर ते बोलले आमच्यासाठी घेऊन ये. तर इकडे आपल्या शिर्डीचा खूप खूप वाईटसुद्धा वाटत होतं की मी शिर्डीमधून निघत होते, पण बघू आता साईबाबा पुढच्या वेळेस आपल्याला कधी बोलवतात, खूप लवकरच बोलवतील. त्याच्यानंतर इकडे बघू शकता आम्ही निघालो. त्याच्यानंतर इकडे फ्रंट व्ह्यूसुद्धा मी घेतला होता. त्याच्यानंतर माझ्या स्वीटचं हब्बीला घ्यायचं होतं मस्तपैकी स्वीट कंदी पेढा माझ्या सासऱ्यांसाठी, म्हणजे मी त्यांना पप्पा म्हणते त्यांच्यासाठी. तर इकडे त्यांनी गाडीला हारसुद्धा लावला, कारण आमची गाडी घेऊन ऑलमोस्ट झाला होता 1.5 वर्ष. इथून एक्झिट घेणार होतो आपण घरी जाण्यासाठी. सो वाईट वाटत होतं. Will miss Saibaba. आणि साईबाबा कधीच आपल्या हृदयात कायम असतात आणि आयुष्यभर राहणार जोपर्यंत आपण जगात आहोत. तर इकडे बघा finally exit and the way to Nashik 90 किलोमीटर्सवरती. तर फायनली ट्रॅव्हल करता करता खूप सारी थंडी लागत होती, झोप येत होती, मधून लावला कानामध्ये इयरफोन, मस्तपैकी म्युझिक ऐकता ऐकता निघालो. सुरू केला प्रवास. तर प्रवासाच्या वाटेला होता मस्त झिगझॅग रोड. त्याच्यामध्ये गॉसिप सुरू होते. आमच्या नवऱ्याला नॅव्हिगेशन लागतो, तर नॅव्हिगेशन त्याला देता देता त्याला लोकेशन म्हणजे बोलतात ना, थोडासा रस्ता चुकतो. मग त्याच्यानंतर पोचलो नाशिकला. नाशिकला पोचल्यानंतर परत नॅव्हिगेशन लावलं. नॅव्हिगेशन लागल्यानंतर पोचलो त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरला पोचले की इथे एका रेस्टॉरंटला थांबलो. तिथे मस्तपैकी घेतली गरमागरम कॉफी. त्याच्यानंतर मस्त हिरवगार वातावरण होतं, घेतलं तिथनं शूट करून.
नाही विचारते.
त्याच्यानंतर पोचलो त्र्यंबकेश्वर एंडिंगला. तिथे खाल्लं मस्त गरमागरम भजीपाव. भजीपाव खाल्ल्यानंतर सुरू केली पुन्हा एकदा जर्नी. जर्नी आता स्टॉप होणार आहे सीधा बोईसर फाट्यापर्यंत. तर त्र्यंबक हे काहीतरी नाव आहे ते आता मला एवढं कळत नाही आहे. त्याच्यानंतर पोचलो फायनली बोईसरला. तिथे रेस्टॉरंटमध्ये लास्टचा चहा घेतला. थेट पोचलो घरी. घरी पोचल्यावर.